सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या पलावा ब्रिजसाठी ज्यांनी अतोनात मेहनत घेतली, ज्यांच्या प्रयत्नामुळे हा ब्रिजचं काम पूर्णत्वास आलेलं आहे, असे आपले कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं मनापासून मी आभार मानेन की आपल्या लोकांना काय आपण सुविधा दिल्या पाहिजेत, कशा प्रकारे लोकांच्या गरजा आपण पुरवल्या पाहिजेत, याप्रमाणे श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून हा पलावा ब्रिजचं काम पूर्णत्वास आलेलं आहे आणि आज लोकार्पण तरी लोकांना दिलासा मिळेल ट्रॉफिकच्या ह्याच्यात आणि लोक खुश होतील असं आम्हाला आशा आहे. आम्ही विरोधकांना हे सांगू इच्छितो की आम्ही ट्विटरद्वारे, इंस्टाग्रामद्वारे टीका करत नाही. आम्ही ग्राउंड लेवलला उतरून तिथे काय काम चाललेलं आहे, कशा प्रकारे काम चाललं आहे, याप्रमाणे आम्ही कामं करत असतो आणि आम्ही काम करून दाखवतो, बोलून नाही दाखवत, आम्ही काम करून दाखवतो, असं मी विरोधकांनाही सांगू इच्छितो आणि आज लोकार्पण झालेलं आहे.